हा प्रकल्प जर बाहेर जात असेल तर काहीतरी गाजर दाखवायचा हा प्रकार आहे. माझं म्हणणं की हाही प्रकल्प ठेवा आणि दुसराही प्रकल्प येऊ द्या, बिघडता कुठं जास्त मुलांना काम मिळालं म्हणून. उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार असताना तो प्रकल्प महाराष्ट्रातच येण्याच्या करता सर्वतोपरी प्रयत्न सर्व पातळीवरून झालेला होता आणि त्यांनी त्यावेळेस फक्त तीनच राज्यांचा विचार केलेला होता, एक कर्नाटक राज्य, दुसरं आंध्र प्रदेश आणि तिसरं महाराष्ट्र, की जिथं आय टीचं काम मोठ्या प्रमाणावर आहे. त्याच्यामध्ये आता गुजरातचंही नाव येतं आहे. आमचं कुठल्या राज्याला विरोध असण्याचं काही कारण नाही, पण आमच्या भागामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये येणारा जर प्रकल्प कुणाच्या तरी दुर्लक्षामुळं किंवा कुणाच्या तरी कुणाला विरोध करता येत नाही म्हणून जर जो जात असेल तर तो महाराष्ट्राला महाराष्ट्र ते कदापि खपवून घेणार नाही, ही गोष्ट आम्ही मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिली. इथलं पुन्हा तुम्ही तो प्रयत्न करा, दिल्लीला जावा, तुम्हाला ज्यांना भेटायचं ते भेटा, पण प्रकल्प महाराष्ट्रात आणा. त्या प्रकल्पाच्या करता काय सवलती द्यायच्या त्या सवलती द्या, तो अधिकार तुमचा आहे, कारण आमच्या काळामध्ये आम्ही त्या सवलती सगळ्या देण्याच्याबद्दलचा निर्णय घेतलेला होता. तेव्हा सुभाष देसाई असतील, आदित्य ठाकरे असतील, हे डावोसला जात असताना गेले असताना देखील ही चर्चा सगळी झालेली होती आणि अनेकदा मुख्यमंत्री आम्ही आमच्या स्तरावर चर्चा होऊन हा प्रकल्प आपल्या बाहेर जाऊन द्यायचा नाही. आणि त्यांनी जागा पण शेवटी तळेगावच्या ठिकाणची निवडली होती, जी जागा अति तिथं रेल्वेची व्यवस्था चांगली होती, तिथलं रो रोडची व्यवस्था चांगली होती, तिथली एअरलाईनची व्यवस्था चांगली होती, म्हणजे तिथं ॲटो इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे ती चिप जी असती ती या सगळ्या गोष्टीला लागती. तिथून जी एन पी टी हे बंदर जवळ होतं, घाट खाली उतरलं की जे एन पी टी बंदर, असं सगळं सोयीयुक्त अशा पद्धतीनं ती जागा होती. आणि त्यांनी पण त्यावेळेस जवळपास सकारात्मकच भूमिका म्हणजे त्यांनी घेतलेली होती. त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही तुम्ही जे सांगताय आम्हाला ही जागा जास्त पटलेली. हा प्रकल्प जर बाहेर जात असेल तर काहीतरी गाजर दाखवायचा हा प्रकार आहे. माझं म्हणणं की हाही प्रकल्प ठेवा आणि दुसराही प्रकल्प येऊ द्या, बिघडता कुठं जास्त मुलांना काम मिळालं म्हणून.